नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत सुधारणात्मक बदल होणं आवश्यक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. सिलिकॉन व्हॅलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गजांची भेट. समाजातील शेवटच्या व्यक्तीच्या विकासाचं ध्येय ठेवून कार्य करण्याचा संकल्प असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्धार. 10 दिवसांच्या वास्तव्यानंतर लाडक्या गणरायाला आज दिला जाणार भावपूर्ण निरोप. आणि ग्वांगझू टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीचं जेतेपद सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीकडे. आता सविस्तर वृत्त. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या नियमावलीत कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत सुधारणात्मक बदल होणं अत्यावश्यक आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. काल अमेरिकेत G4 राष्ट्रांच्या परिषदेत ते बोलत होते. ही संघटना स्थापन झाली तेव्हाची आणि आताची परिस्थिती यात आमूलाग्र बदल झाला आहे. हा बदल संघटनेच्या कार्यशैलीत दिसून येण्याकरता जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही देशांचा समावेश या संघटनेत व्हायला हवा. असा बदल झाला म्हणजे संघटनेची विश्वासार्हता आणि महत्त्व वाढेल, तसंच ती खऱ्या अर्थानं प्रातिनिधिक संघटना म्हणून ओळखली जाईल. या परिषदेला जर्मनी, जपान आणि ब्राझील या राष्ट्रांचे प्रमुख उपस्थित होते. या राष्ट्रप्रमुखांनीही आपापली मतं यावेळी व्यक्त केली. अमेरिकेतील सिलिकॉन व्हॅली या माहिती तंत्रज्ञान उद्योगातील जागतिक विकास केंद्राला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भेट दिली. पंतप्रधानांच्या नामोच्चाराचा जयघोष करत हजारो नागरिकांनी मोदी यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. त्यात युवकांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होता. सिलिकॉन व्हॅलीला भेट देणारे ते भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. संगणक प्रणालीतील नाविन्यपूर्ण तंत्र आणि उद्योजकता यांचा भारतात उपयोग करण्याच्या उद्देशानं त्यांची ही भेट आयोजित करण्यात आली आहे. सिलिकॉन व्हॅलीतील अग्रगण्य कंपन्यांना त्यांनी भेट दिली. त्यावेळी त्यांनी अनेक मान्यवर उद्योगपतींशी चर्चा केली. त्यात Tesla Motors, Facebook, Google, Microsoft आदींचा समावेश आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या राष्ट्रीय एकात्मता सूत्रानुसार तळागाळातील व्यक्तींच्या विकासाचं ध्येय समोर ठेवून कार्य करण्याचा आपला संकल्प असल्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात व्यक्त केला. दीनदयाळ सभागृहाच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. सरस्वती सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या आवारात हे सभागृह उभारण्यात आलं आहे. कोणताही निर्णय घेताना तो सर्व नागरिकांना लाभदायी ठरेल हाच विचार आपल्या मनात असतो. समाजातील सर्व वंचित घटकांना मुख्य राष्ट्रीय प्रवाहात सहभागी करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. यावेळी महापौर प्रवीण दटके, अध्यक्ष डॉ मधुकर परचंड, सचिव रत्नाकर केकतपुरे, अरुण लुकतुके, मधुकर कानेटकर आदी उपस्थित होते. बेहिशेबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्याविरुद्ध सीबीआयनं काल खटला दाखल केला. वीरभद्र सिंग यांच्या दिल्ली आणि सिमल्यातल्या घरांसह 11 ठिकाणी सीबीआयनं सकाळी छापे घातले. वीरभद्र सिंग केंद्रीय पोलाद मंत्री असताना हा गैरव्यवहार झाला असून या प्रकरणी सिंग आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करण्यात आली. मुलीच्या लग्नाच्या दिवशीच वीरभद्र सिंग यांच्यावर कारवाई झाल्यामुळे हिमाचल प्रदेशात खळबळ उडाली आहे. तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या कारकिर्दीत 2009 ते 2011 या कालावधीत वीरभद्र सिंग पोलाद मंत्री होते. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपानं वीरभद्र सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे, तर उत्तराखंडमधल्या काँग्रेस सरकारनं या छापा कारवाईचा निषेध केला आहे. मुंबईतल्या केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांच्या मागण्या सरकारनं मान्य केल्या असून त्यांनी आता संप मागे घ्यावा असं आवाहन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केलं. मार्टच्या सदस्यांची भेट घेतल्यानंतर तावडे बोलत होते. त्यांच्या आश्वासनानंतरही मार्टनं मात्र 4 दोषींना अटक झाल्याशिवाय संप मागे न घेण्याचं ठरवलं आहे. मुंबईच्या केईएम रुग्णालयात डेंग्यूमुळे उपचारादरम्यान मरण पावलेल्या बालकाच्या नातेवाईकांनी 4 निवासी डॉक्टरांना मारहाण केल्यानंतर गुरुवारपासून या रुग्णालयातले डॉक्टर संपावर गेले आहेत. डॉक्टरांना मारहाण केलेल्या दोघांवर गुन्हा दाखल झाला, मात्र पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध अजामीनपात्र गुन्हा दाखल न केल्यामुळे ते जामिनावर सुटले आहेत. याबद्दल निषेध नोंदवून केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांनी संप सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतला. राज्यभरात मार्टचे 4500 सदस्य आहेत. दरम्यान केईएम रुग्णालयात येत्या 30 ऑक्टोबरपर्यंत महत्त्वाच्या 32 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार असल्याचं आणि विशेष सुरक्षा रक्षक नेमण्यात येणार असल्याचं विनोद तावडे यांनी सांगितलं. धुळे जिल्ह्यातील गोंदूर इथं भाजपा कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ काल खासदार डॉ सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. डॉ भामरे यांनी यावेळी पंडित दीनदयाळ उपाध्याय प्रशिक्षण महाअभियानाचं महत्त्व विशद केलं. 2015 हे भाजपाचं संघटन पर्व मानलं जातं. पहिल्या टप्प्यात सदस्य नोंदणी झाली असून दुसऱ्या टप्प्यात महासंपर्क अभियान सुरू आहे. अंतिम टप्प्यात भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी 20 लाख कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्याचा संकल्प केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून धुळे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्याच्या कार्यक्रमाला काल सुरुवात झाली. मुंबई इथं धकाधकीचं जीवन आणि वाढता ताणतणाव यामुळे मधुमेहासारखे आजार होतात आणि त्यामुळे किडनीवर परिणाम होतो. यासाठी डायलिसिस करणं हा आवश्यक उपचार ठरत आहे. त्यामुळे डायलिसिस सेंटरची संख्या वाढणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी काल केलं.
प्रबोधन संस्थेच्या वतीनं गोरेगाव इथं डायलिसिस केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. प्रबोधन ही संस्था 1972 पासून विविध समाजोपयोगी कामं करत आहे. क्रीडा भवन, जलतरण तलाव, जेनेरिक औषधांचा पुरवठा, रक्तपेढी याद्वारे ही संस्था समाजसेवा करत आहे, अशी माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी यावेळी दिली. या संस्थेचं कार्य कौतुकास्पद असल्याचं मत खासदार गजानन कीर्तीकर यांनी यावेळी व्यक्त केलं. अल्पदरात लोकोपयोगी सुविधा मिळणं आवश्यक आहे, यासाठी मुंबई महानगरपालिका नेहमी सहकार्याची भूमिका घेईल, असं मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजय मेहता यांनी यावेळी सांगितलं. या केंद्रामध्ये केवळ 350 रुपयात डायलिसिस सेवा उपलब्ध होणार असून ॲपेक्स किडनी केअर सेंटर या संस्थेच्या सहकार्यानं हे केंद्र चालवलं जाणार आहे. या केंद्रासाठी मुंबई महापालिकेनं सुमारे 3000 चौरस फूट जागा उपलब्ध करून दिली आहे. तसंच खार इथल्या लायन्स क्लब, सारस्वत बँक आणि अन्य संस्थांनी यंत्र आणि साधनसामुग्री उपलब्ध करून दिली आहे. यावेळी आमदार सुनील प्रभू, ॲपेक्स किडनी केअरचे संचालक डॉ. श्रीरंग बिच्चू, स्थानिक नगरसेवक उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अमरावती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांनी नुकतंच एकदिवसीय आत्मक्लेश अभियान राबवलं. देशातल्या शेतकऱ्यांसाठी डॉ. स्वामीनाथन समितीच्या शिफारशींप्रमाणे शेतमालाला भाव देण्यात यावा, 60 वर्षांवरील शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू करावी या आणि इतर मागण्यांसाठी हे अभियान राबवण्यात आल्याचं शेतकरी नेते चंद्रकांत वानखेडे यांनी सांगितलं. भूमिपुत्र संघर्ष वाहिनी संघटनेतर्फे या अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आत्महत्या वाढत आहेत, मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि हे वर्ष तर म्हणजे हंगामामध्ये आत्महत्या होताना दिसत आहेत. तर याचं एक लक्ष वेधण्यासाठी हा आत्मक्लेश कार्यक्रम.
आम्ही याच्यानंतर आमच्या बापाच्या मागे सक्षमपणे उभे राहू आणि त्याच ताकदीने आम्ही हा जो लढा आहे तो पुढे नेऊ आणि ही चळवळ पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू.
सशक्त आणि निरोगी भारत घडवण्यासाठी प्रत्येक नागरिकानं स्वयंसेवी सैनिकाची भूमिका बजावावी असं मत आसामचे राज्यपाल PB आचार्य यांनी व्यक्त केलं आहे. नाशिक इथं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या ज्ञानदीप आणि श्रमसेवा पुरस्कारांचं वितरण त्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. सामाजिक विकासात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या संस्थांचा गौरव करण्याची प्रथा सुरू केल्याबद्दल आचार्यांनी मुक्त विद्यापीठाचं कौतुक केलं. तळागाळातील तरुणांच्या विकासासाठी कौशल्य विकासाचे प्रकल्प विद्यापीठानं हाती घ्यावेत अशी सूचना त्यांनी यावेळी केली. पावसाची अनियमितता आणि पाणी टंचाई या समस्यांवर मात करता येते हे बीड जिल्ह्यातल्या खळेगाव इथल्या ग्रामस्थांनी सिद्ध केलं आहे. लोकसहभागातून उपक्रम राबवत गावचा पाणी प्रश्न त्यांनी सोडवला आहे.
पाण्यासाठी रोज करावी लागणारी वणवण, पायपीट आणि धडपड हे चित्र काही वर्षांपूर्वी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या खळे गावात दिसत होतं. मात्र गावकऱ्यांनी पुढाकार घेत हे चित्र आता बदललंय. गावकऱ्यांनी एकत्र येऊन अमृता नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण करून काही प्रमाणात पाणी प्रश्न सोडवलाय. यामुळे पाण्यासाठी दूरवर जाणाऱ्या महिलांची पायपीट थांबली आहे.
पाणी शेंदून आणावं लागत होतं विहिरीवरून, पण आता हे खोदकाम केल्यामुळे नदीचं, त्यामुळं मग विहिरीला आमच्या भरपूर फरक झालाय ना, त्याच्यामुळं मग आता प्रश्न मिटला सध्याचा.
8,500 लोकवस्ती असणाऱ्या खळेगावमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाई आहे. इथल्या ग्रामस्थांनी लोकसहभागातून 2.5 लाखांहून अधिक लोकवर्गणी जमा केली आणि त्यातून हा उपक्रम राबवला. पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून गावातील पाण्याचा प्रश्न सुटला आहे.
आम्हाला पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या होती, पण आता आम्ही जलनिवारण उपक्रम राबवला आहे. त्यामुळं आमच्या पिण्याच्या पाण्याची व तशीच उर्वरित नदी शेजारील शेती सीझनेबल बागायती झालेली आहे. त्यामुळे आमच्या पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न सध्या तरी संपलेला आहे.
या नदीवर पाणी अडवण्यासाठी कोणताही बंधारा नाही. नदीचं पाणी अडवलं तर खळेगावसह दादेवाडी, पौलाचीवाडी आणि जवळपासच्या गावाला मुबलक पाणी उपलब्ध होऊ शकेल. तसंच 300 एकरपर्यंत शेती सिंचनाखाली येण्यास मदत होईल. त्यामुळे शासनाने या नदीवर बंधारा बांधावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
प्रशासनाकडून बंधाऱ्याची अपेक्षा आहे व त्यांनी आम्हाला एक बंधारा बांधून द्यावा.
यावर्षी पाऊस जरी कमी झाला असला तरी ग्रामस्थांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे शेतीला मात्र फायदा झाला आहे.
आज अनंत चतुर्दशी. आज होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी नागपूरमध्ये गणेशाला निरोप देण्याची तयारी सुरू झाली आहे. विविधतेने नटलेल्या गणेश मूर्तींबरोबर भाविकांना अप्रूप असतं ते सुंदर अशा गणेश देखाव्यांचं. पाहुयात नागपुरातले काही निवडक गणेश देखावे.
गणपती विसर्जनाची वेळ जशी जवळ येते तशी दर्शनासाठी भक्तगण ही गर्दी करू लागतात. नागपूरमध्ये अनेक गणेशोत्सव मंडळ आहेत. यातल्या कॉटन मार्केटच्या गणपतीला 99 वर्षांची परंपरा आहे. यावर्षी मंडळानं बांबूपासून अतिशय सुंदर आणि भव्य अशी गणपतीची मूर्ती तयार केली आहे. 35 वर्षांची परंपरा असलेला नागपूरमधल्या मोतीबागचा गणपती रेल्वेचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. यंदा वैविध्यपूर्ण रचनेतून साकारलेल्या पुरातन मंदिराचा देखावा मंडळानं तयार केला आहे. इतवारी इथल्या संती गणेशोत्सव मंडळानं यावर्षी जेजुरीची प्रतिकृती निर्माण करून नागपूरकरांना खंडोबाचं दर्शन घडवलं आहे.
ज्या पद्धतीनं जेजुरीला खंडोबाची आराधना केली जाते त्याचप्रमाणे या मंदिरातही खंडोबाची पूजा होत असल्यानं देखावा पाहण्यासाठी भाविकांची झुंबड उडते.
खंडोबाचं मंदिर आम्ही नागपुरामध्ये या गणपती उत्सवाच्या माध्यमातून साकारलेलं आहे. 8-9 दिवस होऊन गेलेले आहे. या 8-9 दिवसांमध्ये जवळपास 3 लाखाच्या वरती भाविक या गणपतीमध्ये येऊन साक्षात खंडोबाचं दर्शन या लोकांनी या ठिकाणी घेतलेलं आहे.
नागपूरमधला सर्वात श्रीमंत गणपती म्हणजेच नागपूरचा राजा. मुंबईतल्या लालबागच्या राजापासून प्रेरणा घेऊन जयस्वाल यांनी 19 वर्षांपूर्वी या गणेशाची स्थापना केल्यानं या गणपतीला नागपूरचा राजा म्हणून संबोधित केलं जातं. फुलांच्या महिरपीमध्ये सजवलेल्या नागपूरच्या राजाचा झगमगाट काही औरच. दरवर्षी या गणपतीला सोन्याचा दागिना चढवण्यात येतो. यावर्षी या गणेश मूर्तीला सोन्याचे पाय चढवण्यात आले आहेत. नवनवीन संकल्पनांवर भर देत सजावट करणाऱ्या पांडे लेआउटमधल्या उत्कर्ष सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं यावर्षी योगासनं आणि निसर्गोपचार या संकल्पनेवर आधारित देखावा तयार करून निरोगी आरोग्याचं महत्त्व पटवून दिल्यामुळे मंडळाला पुरस्कारानं सन्मानितही करण्यात आलं आहे.
मागील काही महिन्यात योगासनाचं आपल्याला भरपूर वैशिष्ट्य कळत आहे, त्यालाच अनुसरून आम्ही यावेळेस योगासन ही थीम घेतलेली आहे. त्याच्यासोबत घरगुती औषधोपचार पण दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. त्याचे काही मॉडेल्स आम्ही बनवले आहेत आणि त्याची माहिती त्याच्यासोबत दिली आहे.
एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू अशा दुहेरी मनस्थितीत सर्व भाविकांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत बाप्पांना निरोप दिला.
गिरगाव चौपाटी इथं आज होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. यानिमित्त मुंबई महानगरपालिकेनं केलेल्या व्यवस्थापनाची मुंबईचे पालकमंत्री सुभाष देसाई यांनी काल पाहणी केली. अनंत चतुर्दशीनिमित्त कराव्या लागणाऱ्या पोलीस, वाहतूक पोलीस तसंच महापालिकेच्या सर्व व्यवस्था पूर्ण झाल्या आहेत. गिरगाव चौपाटीवर 13,000हून अधिक गणपतींचं विसर्जन होणार असून यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलं आहे. निर्माल्य गोळा करण्यासाठी चौपाटीवर 7 मोठ्या निर्माल्य कलशांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच छोट्या मूर्तींच्या विसर्जनासाठी विशेष जर्मन तराफ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. विसर्जनासाठी निघालेल्या भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी आज मध्य आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार नसल्याचं रेल्वेच्या सूत्रांनी कळवलं आहे. राज्याच्या इतर भागातही विसर्जनाची तयारी पूर्ण झाली आहे. चीनमध्ये ग्वांगझू खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झानं आपली स्विस जोडीदार मार्टिना हिंगिस हिच्या साथीनं महिला दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. या जोडीला अलीकडेच अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेचं जेतेपदही मिळालं होतं. सानिया मार्टी या जोडीनं काल झालेल्या अंतिम सामन्यात आपल्या चीनी प्रतिस्पर्धी जोडीचा सरळ सेट्समध्ये पराभव केला. युकी भांबरीनं तैवान ATP challenger स्पर्धेत पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत सुधारणात्मक बदल होणं आवश्यक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. सिलिकॉन व्हॅलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गजांची भेट. समाजातील शेवटच्या व्यक्तीच्या विकासाचं ध्येय ठेवून कार्य करण्याचा संकल्प असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्धार. 10 दिवसांच्या वास्तव्यानंतर लाडक्या गणरायाला आज दिला जाणार भावपूर्ण निरोप. आणि ग्वांगझू टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीचं जेतेपद सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीकडे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.